नमस्कार मित्रांनो, real prime videos मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये शिरगावजवळ नीरबावी नावाचे पांडवकालीन कुंड आहे. या कुंडामध्ये nira नदीचा उगम होतो. nira Nadi भीमेची उपनदी असून पुणे, सातारा व सोलापूर जिल्ह्यांमधून वाहते. कृष्णा नदीनंतर दुसऱ्या क्रमांकावर nira नदीला देवत्व प्राप्त झाले. पालखी सोहळ्यादरम्यान ज्ञानोबांच्या पादुकांना nira नदीच्या पाण्यामध्ये स्नान घातले जाते. nira narsinh महात्म्य हा ग्रंथ nira नदीची ऐतिहासिक साक्ष देतो. कर्रा नदीला ब्रह्मस्वरूप मानले जाते, तसे nira नदीला विष्णू स्वरूप मानले जाते. नरसिंह हे विष्णूचे अवतार आहेत व नरसिंहपूर या ठिकाणी nira नदीकाठी नरसिंह मंदिर आहे, जे साधारणतः इसवी सनाच्या 8व्या शतकामधील आहे. नीर या शब्दाचा अर्थ पाणी असा होतो आणि याच शब्दावरून या नदीला nira हे नाव मिळाले आहे. या नदीच्या नावावरून या नदीकिनारी दोन महत्वाची गावे आहेत. एक म्हणजे लोणंदजवळचे nira, तर दुसरे nira Narsingpur होय. कर्रा, वेळवंटी, उंजवणी, पूर्णगंगा, बाणगंगा, खेमवती या नीरेच्या उपनद्या आहेत. nira ही भीमेची उपनदी आहे. nira नदीवर वीर हे महत्वाचे धरण आहे. nira Nadi उगम पावल्यानंतर पूर्वेस काही अंतर वाहिल्यानंतर ईशान्येकडे वळते. भाटघरजवळ आल्यावर तिला डावीकडून येळवंटी नदी मिळते. भोरपासून इंगवली गावापर्यंत तीव्र वळणे घेत nira Nadi पूर्ववाहिनी बनते. या ठिकाणी उत्तरेकडून तिला शिवगंगा नदी मिळते. यानंतर ती पुणे जिल्ह्याची दक्षिण सीमा बनते व सातारा जिल्ह्यातील फलटण व माळशिरस तालुक्यांमधून वाहत जाऊन पुण्याच्या आग्नेयेस इंदापूर तालुक्यातील नरसिंहपूर या ठिकाणी भीमा नदीला मिळते. nira नदीवर खंडाळा तालुक्यामधील शिरवळजवळ वीर धरण बांधण्यात आले आहे. हे धरण खंडाळा शहरापासून 24 किलोमीटर अंतरावर असून ते पुणे व सातारा जिल्ह्याच्या सीमेवर आहे. सातारा शहरापासून सुमारे 80 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या धरणाचे काम 1965 साली पूर्ण झाले. या धरणाची उंची 35.81 मीटर म्हणजेच 117 फूट आहे, तर लांबी 3629 मीटर म्हणजेच 11,906 फूट इतकी आहे. या धरणाची पाणी साठवण क्षमता 10.15 TMC इतकी आहे, तर उपयुक्त जलसाठा 9.39 TMC इतका आहे. या पाण्याच्या साहाय्याने 9 मेगावॅट इतकी वीज निर्मिती करण्यात येते. या पाण्याचा जलसिंचनासाठी सुद्धा वापर करण्यात येतो. जलसिंचनासाठी या धरणाला डावा आणि उजवा असे दोन कालवे आहेत.
या दोन्ही कालव्यांचा वापर करून पुणे व सातारा या दोन्ही जिल्ह्यातील शेतजमिनीसाठी पाणी देण्यात येते. मित्रांनो, nira नदीची उपनदी असलेल्या वेळवंटी नदीवर ब्रिटिश सरकारने भाटघर धरण बांधले होते. हे धरण व धरणाजवळचा परिसर अतिशय रमणीय असल्यामुळे या धरण परिसरामध्ये नेहमीच पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. भाटघर धरण पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये नरे या गावाजवळ आहे. वेळवंटी नदीवरील हे धरण दगडी बांधकाम प्रकारातील असून 1928 साली ब्रिटिश राजवटीमध्ये बांधण्यात आले होते. हे धरण एकदा भरले की भोर, खंडाळा, बारामती, इंदापूर, फलटण आणि सोलापूरच्या शेतीसाठी व वापरासाठी या धरणातील पाण्याचा वापर करण्यात येतो. या धरणाची उंची 190 फूट आहे तर लांबी 5331 फूट इतकी आहे. भाटघर धरणाची पाणी साठवण क्षमता 23.76 TMC इतकी आहे. या धरणाला 81 दरवाजे आहेत. यातील 45 दरवाजे स्वयंचलित आहेत. एकूण जलसाठ्याचा विचार करता भाटघर धरणाचा महाराष्ट्रामध्ये 14वा क्रमांक लागतो. या धरणाच्या पाण्यावर 16 मेगावॅट इतकी वीज निर्मिती केली जाते. तसेच धरणातील पाण्याचा जलसिंचनासाठी सुद्धा वापर होतो. हे धरण निसर्गरम्य ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी अनेक बॉलिवूड व मराठी चित्रपटांचे शूटिंग झाले आहे. पुणे शहरापासून जवळ असल्यामुळे पर्यटकांचा आवडता पिकनिक स्पॉट म्हणून सुद्धा हे धरण प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा माघारी येऊया आपल्या मूळ मुद्द्यावर, म्हणजेच nira नदीबद्दल माहिती घेऊया. nira Narsingpur या ठिकाणी nira व भीमा नदीचा संगम होतो, त्यामुळे या ठिकाणाला भौगोलिक व ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. या क्षेत्राला त्रिवेणी संगमाचे ठिकाण तसेच दक्षिणेतील प्रयागराज अशी सुद्धा ख्याती आहे. या ठिकाणी श्री लक्ष्मी नरसिंहाचे मंदिर आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी भजन केल्याचे तसेच एकनाथ व नामदेव महाराज येऊन गेल्याचे पुरावे इतिहासामध्ये सापडतात. महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हे कुलदैवत आहे. येथील मंदिर एखाद्या राजवाड्यासारखे दिसते. या मंदिराचा जीर्णोद्धार 16व्या आणि 17व्या शतकामध्ये करण्यात आला होता. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. येथील मूळ मंदिर इसवी सनाच्या 8व्या शतकामध्ये बांधले होते. नरसिंह मंदिरामध्ये भक्त प्रल्हाद व नरसिंहाची मूर्ती आहे. वैशाख महिन्यामध्ये नरसिंह जयंती उत्सव या ठिकाणी 10 दिवसांसाठी असतो. उत्सव काळामध्ये या मंदिराला साधारणतः 2 ते 3 लाख भाविक भेट देतात. संत तुकारामांनी या नदीचा उल्लेख त्रिवेणी संगम म्हणून केला आहे. त्रिवेणी म्हणजे 3 नद्यांचा संगम. पहिली भीमा, दुसरी nira, तर तिसरी नदी म्हणजे गुप्तगंगा होय.
राणी कायादूने भक्त प्रल्हादाला या संगमाच्या ठिकाणी जन्म दिला होता. हिरण्यकश्यपू हे भक्त प्रल्हादाचे वडील होते. हिरण्यकश्यपूने तपश्चर्या करून देवाकडून असा वर मागून घेतला होता की मला दिवसा किंवा रात्री, घरात किंवा घराबाहेर, प्राणी किंवा मनुष्याकडून मृत्यू होणार नाही. हा वर मिळाल्यानंतर हिरण्यकश्यपू स्वतःला सर्वात श्रेष्ठ मानू लागला. त्याने त्याच्या राज्यामध्ये देवाचे नाव घेण्यास बंदी घातली व जो कोणी देवाचे नाव घेईल त्याला मृत्यूदंड देण्याचे आदेश दिले. हिरण्यकश्यपूचा स्वतःचा मुलगा भक्त प्रल्हाद यानेच ते आदेश डावलले, त्यामुळे त्याने भक्त प्रल्हादाला मृत्यूदंड दिला. परंतु डोंगराच्या कड्यावरून फेकून दिले तरी देवाने भक्त प्रल्हादाला वाचवले. उकळत्या तेलात टाकल्यावरही प्रल्हादाला देवाने वाचवले आणि शेवटी विष्णुदेवाने नरसिंहाचा अवतार घेऊन हिरण्यकश्यपूला सायंकाळच्या वेळी उंबरठ्यावर मारले. जेव्हा ना दिवस होता ना रात्र होती, ना घरात मारले ना घराबाहेर मारले, ना मनुष्याने मारले ना प्राण्याने. हेच आहे nira narsinh महात्म्य. या मंदिराचा परिसर अतिशय शांत व रमणीय आहे. पेशव्यांच्या काळामध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. वारकरी संप्रदायाचा इतिहास आणि वारसा लाभलेले तसेच संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे ठिकाण nira नदीच्या देवत्वामध्ये महत्वाची भर घालते. याच ठिकाणी nira Nadi भीमा नदीला मिळते. भीमा ही महाराष्ट्रातील चौथी सर्वात लांब नदी आहे. या नदीचा उगम पुणे जिल्ह्यातील भीमाशंकर या ठिकाणी सह्याद्री पर्वतरांगेमध्ये होतो. भीमाशंकर हे ठिकाण 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भीमा नदीची एकूण लांबी 860 किलोमीटर आहे, ज्यापैकी 451 किलोमीटर अंतर ही नदी महाराष्ट्रातून वाहते. भीमा ही नदी आग्नेयेला सोलापूर जिल्ह्यातून वाहत जाऊन कर्नाटकमध्ये रायचूर जवळ कुरगुडी या ठिकाणी कृष्णा नदीला मिळते. इंद्रायणी, मुळा, मुठा, भामा, घोड, कुकडी, सीना या भीमेच्या प्रमुख उपनद्या आहेत. पंढरपूर जवळ भीमा नदीचे पात्र चंद्रकोरीप्रमाणे दिसते, त्यामुळे पंढरपूरमध्ये भीमेला चंद्रभागा असे संबोधले जाते. भीमा नदी खोऱ्यामध्ये भीमाशंकर, देहू, आळंदी, पंढरपूर, तुळजापूर ही महत्वाची धार्मिक स्थळे आहेत. भीमा नदी खोऱ्यातील जमीन अतिशय सुपीक आहे. भीमा नदीवरील उजनी हे विशेष महत्वाचे धरण आहे. तर मित्रांनो, ही होती nira नदीबद्दल विस्तृत माहिती. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत आपला चॅनल रिअल प्राईम व्हिडिओजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.